तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
महाडमध्ये मतदानादरम्यान शिवसेना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा, अनेकांना मारहाण, गाड्यांचीही तोडफोड. नगरपरिषद नगरपंचायतींचा निकाल उद्याऐवजी 21 डिसेंबरला. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाचा मोठा निर्णय, पारदर्शक निवडणुकीसाठी निर्णय घेतल्याची कोर्टाची टिप्पणी. कुणीतरी कोर्टात गेलं म्हणून मतमोजणी पुढे ढकलणं अयोग्य, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोगानं सुधार करावा हे यंत्रणेचं अपयश असल्याचं मत. निवडणूक आयोगासोबत 8 ते 10 वेळा चर्चा झाली तरीही निवडणुका पुढे ढकलल्या. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा निवडणूक आयोगाच्या कारभारावर सवाल. देशात मनमानी सुरू, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची मतमोजणी पुढे ढकलण्याच्या निर्णयावर राज ठाकरेंचा संताप. सेटिंग करण्यासाठी निवडणुका पुढे ढकलल्या, शिवसेना आमदार निलेश राणेंचा गंभीर आरोप. एकनाथ शिंदेंनीच मालवणात पैशांच्या बॅगा आणल्या, निलेश राणेंनीही पैशांचं वाटप केलं, वैभव नाईकांचा गंभीर आरोप, तर दीपक केसरकरांनी आरोप फेटाळले. भाजप उमेदवाराला मतदान केंद्रावर पोलिसांनी अडवल्यानं केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंचा संताप. मुक्ताईनगर मतदान केंद्रावरील पोलिसांसोबत बाचाबाची. शिवसेना आमदार संतोष बांगरांकडून मतदानाच्या गोपनीयतेचा भंग, महिला मतदाराला जाऊन सांगितलं कुठं मतदान करायचं, व्हिडिओ व्हायरल, तर आमदारकी रद्द करण्याची ठाकरे गटाची मागणी. एकनाथ शिंदेंच्या बॅनरवर सोनिया गांधींचे फोटो, सत्तेसाठी शिंदेंची लाचारी, uddhav thackeray ंचा घणाघात. नमस्कार, मी अमोल जोशी, बुलेटिनमध्ये.